Waiting for me.
Once more.
Waiting for me.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण गणपती बाप्पा स्पेशल बनवला. व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला आहे. सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवर कोणी नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad creation YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सोबतच मित्रांनो, आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केले ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या वेबसाईटची लिंक भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच मित्रांनो, तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला टेलिग्रामवरती प्रोव्हाइड करत असतो. तर लगेच आपलं टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, मी माझ्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जी काय तुम्हाला बिटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली ती तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायची. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय तुम्हाला बिटमार्क प्रिसेट दिलेली आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो, बिटमार्क प्रिसेटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे काहीसा इंटरफेस बघायला भेटणार आहे. तुम्हाला एकदम सुरुवातीच्या बीटवरती येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर आता जी काय खाली तुम्हाला प्लसचं चिन्ह दिसत असेल ह्या प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये आल्याच्या नंतर मी एक तुम्हाला गणपती बाप्पाची ट्रान्सपरंट PNG दिलेली, म्हणजे बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेली, अशा प्रकारे ही PNG आहे, ही तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. आता ही PNG add केल्याच्या नंतर ह्याला सुरुवातीला पुढच्या बीटवरती येऊन जायचे आणि ह्याचा एक्स्ट्रा पार्ट वाढवून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट वाढवल्याच्या नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये आल्याच्या नंतर ह्याचे काय 2 नंबरचा ऑप्शन आहे, ह्यावरती क्लिक करायचे आहे आणि ह्याला पूर्णपणे -90 डिग्रीमध्ये पूर्णपणे रोटेट करायचे. बघू शकता हे अशा प्रकारे रोटेट होणार आहे. आता वरच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आणि ह्याला पूर्णपणे तुमच्या बरोबर असं सेट करून घ्यायचं. अशा प्रकारे बघू शकताय. अशा प्रकारे सेट झाल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचं आहे. एक ओव्हरली व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता हा ओव्हरली व्हिडिओ अशा प्रकारे दिलेला आहे, ह्यावरती क्लिक करायचं आहे.
मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन ह्याला पण -90मध्ये रोटेट करून घ्यायचं आहे आणि ह्याला पूर्णपणे असं पूर्णपणे स्क्रीनमध्ये असं सेट करून घ्यायचं आहे. असं थोडं जास्त वाढवून घ्यायचं आहे आणि ह्याला पूर्णपणे एक साईड गणपती बाप्पाच्या असं बॅक साईडला जाण्यासारखं पूर्णपणे ह्याला असं ही जो काय असं पूर्णपणे सेट करून घ्यायचं आहे. आणि ह्याला ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमधून लाईटमध्ये येऊन ह्याला पूर्णपणे स्क्रीनवरती सेट करायचं आहे. आणि ही जी काय लेअर आहे तुम्हाला आपली जी काय PNG आहे त्या PNGच्या बरोबर खाली अशी सेट करून घ्यायची. बघू शकता हे अशा प्रकारे दिसणार आहे. ह्याच्या अगोदर एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. पूर्णपणे एक्स्ट्रा पार्ट कट केल्याच्या नंतर ही लेअर तुम्हाला अशी आता बरोबर बघू शकताय जो काय गणपती बाप्पाचा मुकुट आहे त्याच्याबरोबर असं मागं सेट करून घ्यायचं. अशा प्रकारे हा दिसणार आहे. आता ह्याची जी काय ड्युरेशन असेल तुम्ही वाढवून घेतली तरी चालून जाईल. तुम्ही असं बरोबर सेट करून घ्यायचे. आता अशा प्रकारे सेट झाल्याच्या नंतर बघू शकता हे अशा प्रकारे दिसणार आहे. आता त्या ओव्हरलीवरती क्लिक करायचे. ओव्हरलीवरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन जायचे, ॲड इफेक्टवरती क्लिक करायचे आणि तुम्हाला वरी सर्च करून घ्यायचे हॉट कलर. बघू शकताय अशा प्रकारे हॉट कलर येऊन जाईल तुमच्यासमोर. हा हॉट कलर तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. खाली स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून घ्यायचे. आता हा इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचे. इथे एक प्लसचं चिन्ह दिसत आहे, बघू शकता. इथं प्लस की तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. सुरुवातीला एक प्लस की ॲड करायची आहे. आता सुरुवातीला एक प्लस की ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला थोडं समोर येऊन जायचं आहे. समोर येऊन आता समोर आल्याच्या नंतर हा जो काय तुम्हाला ब्लॅक लाईन दिसत आहे ह्या कलरमध्ये, ही लाईन तुम्हाला अशी एक साईडला अशी ॲड करून घ्यायची. बघू शकता अशा प्रकारे ह्याला म्हणजे तुम्हाला आता हे साईडला बघायला भेटतच असेल कलर ह्याच्यामध्ये एक एक कलरमध्ये तुम्हाला ॲडजस्ट करत जायचे. आता समोर इथे एक ॲड केल्याच्या नंतर थोडं समोर येऊन जायचे. समोर आल्याच्या नंतर त्याला इकडं थोडं मूव्ह करून घ्यायचे, म्हणजे इकडं साईडला हलवून घ्यायचे थोडंसं. बघू शकताय अजून समोर येऊन जायचे आणि समोर आल्याच्या नंतर त्याला थोडं वरी करून घ्यायचे. अशा प्रकारे ह्याला 4-5 दिवसामध्ये पूर्णपणे सेट करून घ्यायचं आहे. बघू शकताय आता थोडं समोर येऊन इकडे घ्यायचं आहे. आता समोरच्या एकदम शेवटला येऊन ह्याला पूर्णपणे जिथून होतं तिथून सेट करून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे हा तुम्हाला बघायला भेटणार आहे. ओके, आपला पूर्णपणे जो काय इफेक्ट होता पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. आता तुम्हाला समोरच्या बीटवरती यायचे, प्लसवरती क्लिक करायची, मीडियामध्ये येऊन जायचे. आता मी जे काय तुम्हाला गणपती बाप्पाचे PNG दिलेले आहेत हे तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करत जायचे. तर ह्याला पुढच्या बीटपर्यंत बरोबर वाढून 3 डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया ह्यामध्ये सेट करून घ्यायचे आहे. व पुढच्या डबल आता शेवटपर्यंत मी इमेजेस ॲड करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता मी पूर्णपणे शेवटपर्यंत आपले जे काही इमेजेस होते पूर्णपणे आपल्या बीटमध्ये ॲडजस्ट करून घेतलेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इमेजेस ॲड करत जायचे. आता शेवटपर्यंत इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर बरोबर 3.10च्या बीटवरती येऊन जायचे. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे मीडियामध्ये यायच्या अगोदर तुम्हाला शेपमध्ये येऊन जायचं. शेपमध्ये इथं येऊन तुम्हाला कुठलाही एक तुम्हाला इथले रेक्टँगल ॲड करून घ्यायचा आहे आणि ह्याला पूर्णपणे स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. जो काय ऑप्शन आहे बघू शकता कलरच्या बाजूला जो काय ऑप्शन आहे त्या 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथं हा जो काय ब्लॅक कलर आहे हा तुम्हाला खाली घ्यायचा आहे, व्हाईट कलर वर सेट करायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला एक शॅडो PNG create करायचा आहे. तर अशा प्रकारे हा तुम्हाला क्रिएट करायचा आहे. आणि हे जो काय व्हाईट कलर दिसतोय खाली ह्या व्हाईटवरती क्लिक करून ह्याच्या तिन्हीमध्ये एक ऑप्शनवरती जाऊन जायचं आहे आणि ह्या तिन्हीमधल्या एक ऑप्शनमध्ये आल्याच्या नंतर हा जो काय कलर आहे शेवटचा ह्याला ट्रान्सफरवरती अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. आता वर राईटवरती क्लिक करून घ्यायचे, तुमच्या समोर अशा प्रकारे एक शॅडो क्रिएट होऊन जाणार आहे. आता हा शॅडो तुम्हाला पूर्णपणे शेवटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. आता शॅडो पूर्णपणे वाढवून घ्यायच्या नंतर तुम्हाला आता तिथं डबल त्या 10.10च्या बीटवरती येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. मी एक तुम्हाला PNG बनवून दिलेला आहे, तो PNG तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो हा PNG कसा झाला आहे हा कमेंट करून पण नक्की सांगायचे मला. तर बघू शकता हा PNG दिलेला आहे आतुरता आगमनाची, हा PNG तुम्हाला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा PNG तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. आता तुम्हाला डबल तिथं त्याच बीटवरती येऊन जायचे. बघू शकता 3.10च्या बीटवरती येऊन प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. आता तुम्हाला एक 4 सेकंदचा ओव्हरली व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. पुढच्या बीटवरती जाऊन ह्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटी या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि ह्याला लाईटन वरून स्क्रीन करून घ्यायचं आहे. बघू शकताय पूर्णपणे स्क्रीन झाल्याच्या नंतर वर 3 डॉटवरती क्लिक करून ह्याला फिल कॉम्पोजिशन एरिया ह्या ऑप्शनमध्ये सेट करून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला ह्या ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे, लेयर्सच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं. बघू शकता ह्या लेअरमध्ये आल्याच्या नंतर ही लेअर तुम्हाला कॉपी लेअर करून घ्यायची आहे. आता ही लेअर कॉपी झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून पुढे जेवढ्या काय बीट आहेत ह्या प्रत्येक बीटमध्ये तुम्हाला लेअर अशी पेस्ट करत जायची आहे. एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे, कुठं वाढून घ्यायचा आहे असं लक्ष करून तुम्ही आता मी प्रत्येक बीटमध्ये पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो मी शेवटपर्यंत ही आपला जो काय ओव्हरले होता पूर्णपणे मी शेवटपर्यंत असा पेस्ट करत घेतलेला आहे. मित्रांनो हा ओव्हरले एवढा ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला आता इथून बॅक येऊन जायचं आहे. आपला जे काय शेक इफेक्ट प्रिसेट आहे ओपन करून घ्यायची आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर आता हा जो काय 2 नंबरचा इफेक्ट आहे पहिला सोडून द्यायचा आहे, ते 2 नंबरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, इथून बॅक येऊन जायचं आहे. आता व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता जे काय आपण ओव्हरले व्हिडिओ ॲड केला बघू शकताय, आता जो काय आपण ओव्हरले व्हिडिओ ॲड केला त्यावरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये येऊन हा इफेक्ट इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. आता हा तुम्हाला अशा प्रकारे इफेक्ट ओव्हरले व्हिडिओ अशा प्रकारे दिसणार आहे. ह्याचा जो काय 3 डॉटवरती क्लिक करून ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये बरोबर सेट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा ओव्हरले व्हिडिओ तुम्हाला दिसणार आहे. तर आता हे जेवढे काय ओव्हरले आपण ॲड केलेत ह्या प्रत्येक ओव्हरलेला हा इफेक्ट पेस्ट करत घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे ह्याला पूर्णपणे शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे. आता पूर्णपणे ॲडजस्ट झाल्याच्या नंतर आता तुम्हाला इथून डबल बॅक येऊन जायचे, शेक इफेक्ट प्रिसेट ओपन करून घ्यायची आहे. आता ह्यातला जो काय 3 नंबरचा इफेक्ट आहे ह्यावरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये येऊन हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. इथून बॅक येऊन जायचं आहे, आपला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता जेवढे काय आपण 3.10च्या पुढे जे काय आपण गणपती बाप्पाचे इमेजेस ॲड केले ते त्या प्रत्येक इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करत जायचे. तर बघू शकता आपला पहिल्या इफेक्टला हा जेवढे काही इमेजेस आपण ॲड केले त्या प्रत्येक इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मी फास्टमध्ये इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो मी शेवटपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. आता अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला दिसणार आहे. इथून बॅक येऊन जायचं आहे, आपला शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये येऊन जायचं आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर आपला काय 1 नंबरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे. ह्याचा हा जो काही रेज इफेक्ट आहे हा तुम्हाला हाईड केलेला आहे, त्याला अनहाईड करून घ्यायचं. सुरुवातीला इफेक्ट 3 डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. इथून बॅक येऊन जायचं आहे, आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर आता जेवढे आता मी सुरुवातीला 2 टेक्स्ट टाईप करून दिलेले आहेत, बघू शकताय ह्या दोन्ही टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा इफेक्ट तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. आता जो काय 2 नंबरचा इफेक्ट आहे, 2 नंबरच्या टेक्स्टला पण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता दोन्हीला पण टेक्स्ट अशा प्रकारे तुम्हाला दिसून येणार आहेत. आता अशा प्रकारे आपला जो काही स्टेटस असेल पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. वरी शेअरवरती क्लिक करायचे आणि व्हिडिओ रेझोल्युशन तुम्हाला 1080 पिक्सल किंवा 720p दोन्हीपैकी एक ठेवून तुम्हाला खाली एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या Harshad creation YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आणखी अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या.